ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवमहाराष्ट्र सूतगिरणीचे चेअरमन चंद्रकांत इंगवले राष्ट्रीय सामाजिक आदर्श पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील नवमहाराष्ट्र सहकारी सूतगिरणीचे चेअरमन, खाटीक समाजाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दत्तात्रय इंगवले यांना integrated social welfare society Belagavi आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन यांच्या वतीनं राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
इंटिग्रेट सोशल वेलफेअर सोसायटी आणि नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात व गोवा राज्यातील विविध क्षेत्रातील व्यक्ती व संस्थांचा पुरस्कार देऊन गौरव केला जातो. चंद्रकांत इंगवले यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची दखल घेऊन Integrated Social Welfare Society Belagavi, National Rural Development Foundation यांच्या वतीनं राष्ट्रीय आदर्श सामाजिक सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. गोवा येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री वीराप्पा मोईली, माजी केंद्रीय मंत्री श्रीमती रत्नमाला सावनूर, मलेशियातील उद्योगपती सीमा इंग्रोळी, बेळगावचे जिल्हा पोलीस प्रमुख महेश मेघण्णावर, बेळगावचे माजी खासदार बॅरिस्टर अमरसिंह पाटील, होमगार्ड डिपार्टमेंटचे जिल्हा कमांडर अरविंद घट्टी, दिल्लीचे विशेष अभियंता जयराज लोंढे, कोल्हापूरचे माजी महापौर राजू शिंगाडे, इजिप्त मेक्सिको CEO उद्योगपती एलिझाबेथ इस्लास लिऑन आदी मान्यवरांच्या हस्ते व प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.